पण मुळात आपण बघतो की जेव्हा पारंपरिक ज्योतिषी आपण बघतो किंवा भारतीय पद्धतीत एक पत्रिका असते, ग्रहतारे असतात किंवा एक आकार दिलेला असतो.
करेक्ट.
टॅरोमध्ये तसं काही नसतं. जे माहिती आहे मला त्या पद्धतीने की तुम्ही कार्ड टाकता. मग नेमकं हे कसं गणित जमतं?
हां. आता खूप छान आहे हे पण विचारणं तुझं आहे ते. कारण प्रत्येकांना हाच प्रश्न पडतो, की ह्याच्यामध्ये जे चित्र आहे, ही चित्र कशी उत्तरं देऊ शकतात? Everything is energy in this world. जेव्हा एखादं पेंटिंग, ओके, आपण तू किंवा मी एखाद्या पेंटिंगच्या एक्झिबिशनला जातो. त्या माणसाने जे पेंटिंग केलेलं असतं, त्या चित्रकाराने, ते त्याच्या मनात असलेल्या काहीतरी आयडियाज असतात. पण ती आयडियाज अशीच असते का? नाही. त्याच्यामागे त्याची एनर्जी असते, म्हणजे त्याचे भाव असतात. आणि चला ते भाव तो त्याच्यामध्ये त्या पेंटिंग्समध्ये उतरवतो आणि त्याचं एक्झिबिशन लावतो आणि प्रत्येकजण आपण पेंटिंगच्या एक्झिबिशनला जातो. तू आणि मी समजा त्या एक्झिबिशनला गेलो. एक पेंटिंग आहे, तुझा बघण्याचा दृष्टिकोन वेगळा असणार, माझा दृष्टिकोन वेगळा असणार. सेम ॲज it is हे जे टॅरो कार्ड्स आहे, जे आता माझ्या हातात पण आहे, मी इथे ठेवलेत. तर हे जे टॅरो कार्ड्स आहेत, हे काय? ह्याच्यामध्ये 78 कार्ड्स आहेत, पण 78 कार्ड्समध्ये आपल्या जन्मापासून ते आपल्या मृत्यूपर्यंत जी संपूर्ण कहाणी आहे ती मांडली गेली आहे. पण ती कशी मांडली गेली आहे? ते एका चिन्हाच्या द्वारे मांडली गेली आहे. तसंच जसं तू म्हणालीस की आपल्याकडे ज्योतिषशास्त्रामध्ये 12 राशी आहेत, ग्रह आहेत, ह्याच्यामध्ये 12 राशी आहेत, ग्रह आहेत, 4 एलिमेंट आहेत आणि ह्या सांकेतिक चिन्ह पण आहे. आता मी सांगेल की आपल्या ॲस्ट्रॉलॉजी पण सांकेतिक चिन्हानेच बनलेली आहे. आपण बेसिकली जेव्हा चार्ट, आता मी स्वतः ॲस्ट्रॉलॉजर म्हणून सांगते की आपण एक चार्ट ठेवतो. ओके. त्या चार्टमध्ये पहिलं घर, दुसरं घर असे 12 घरं असतात आणि त्या 12 घरामध्ये 12 राशी असतात आणि त्या 12 राशीमध्ये 9 ग्रहांची मांडणी असते. बरोबर आहे?
बरोबर.
Same as it is tarot पण तसंच आहे. काही फरक नाही आहे टॅरोमध्ये आणि आपल्या ॲस्ट्रॉलॉजीमध्ये.